बायकोला मारल्याच्या संशयावरुन पतीला अटक, पण प्रियकरासोबत ती सापडली जिवंत. सोलापूर जिल्ह्यातील घटना. सोलापूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मंगळवेढ्यात रहस्यमय घटना उघडकीस आली आहे. घरासमोर कडब्याच्या गंजीत सापडलेल्या एका जळालेल्या महिलेचा मृतदेह विवाहित महिला किरण हिचा असल्याचा दावा करण्यात आला होता. परंतु पोलिसांनी केलेल्या तपासानंतर खळबळजनक माहिती समोर आली आहे. किरण अजूनही जिवंत असून कराड येथे एका व्यक्तीसोबत सापडली आहे आणि या व्यक्तीबाबत तिचा प्रियकर असल्याचा संशय आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की, पंढरपूर येथील किरण हिचे लग्न पाटकळ गावातील नागेश यांच्याशी झाले होते. त्यांना 2 वर्षाची मुलगी आहे. किरण ही लग्नानंतर सासरी राहत होती. 14 जुलै रोजी पहाटे किरणच्या चुलत सासऱ्याचा दत्तात्रय यांचा किरणच्या वडिलांचा फोन आला. त्यांनी घाईघाईत सांगितले, तुमची मुलगी किरणने स्वतःला पेटवून घेतले आहे. त्वरित या किरणचे वडील व नातेवाईक घाईघाईने पाटकळला पोहोचले. तेथे त्यांनी घरासमोर कडब्याची गंजी जळालेली पाहिली. गर्दी जमलेली होती. नागेश रडत म्हणाला की किरणने स्वतःला ठार मारले आहे. गंजीत एका महिला पूर्णतः जळालेल्या अवस्थेत सापडली आहे. किरणच्या वडिलांनी गंभीर आरोप करत पोलिसांना तक्रार दाखल केली. माझ्या मुलीचा खून करून तिला जाळण्यात आले असावे. यांनी मृतदेह ओळखण्यास असमर्थता दाखवली आणि फॉरेन्सिक तपासणीची मागणी केली. सुरुवातीला पोलिसांनी हा प्रकार अकस्मात मृत्यू म्हणून नोंदवला, परंतु नंतर तपासाचा वेग वाढवण्यात आला. याच दरम्यान एक धक्कादायक माहिती समोर आली. ही जिवंत असून कराडमध्ये एका पुरुषासोबत सापडली आहे. तो पुरुष तिचा प्रियकर असण्याचा पोलिसांना संशय आहे. कडब्याच्या गंजीत आढळलेल्या महिलेचा मृतदेह पूर्णपणे जळालेला असल्याने त्याची ओळख पटवणे कठीण झाले आहे.